तर या सर्व कहाण्या खरं तर मन सुन्न करणाऱ्या आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. शेतकरी अनुदान घोटाळा प्रकरणी Jalna जिल्हा प्रशासनाची एक मोठी कारवाई पाहायला मिळते. अनुदान घोटाळा प्रकरणी दहा तलाट्यांचं निलंबन करण्यात आलंय. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी शुक्रवारी पहिल्या टप्प्यामध्ये दहा तलाठी यांचं निलंबन केलेलं आहे. अनुदान घोटाळ्यामध्ये आणखी दहा तलाठी हे सध्या प्रशासनाच्या रडारवर आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केलेल्या दहा तलाट्यांवर बारा कोटी चौऱ्याण्णव लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न रुपयांचं अतिरिक्त अनुदान वाटल्याचा ठपका आहे. अधिकची माहिती जाणून घेऊयात. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, शेतकरी अनुदान घोटाळा हे संपूर्ण प्रकरण काय होतं, ज्या संदर्भात सध्या मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. दहा तलाट्यांचं निलंबन झालेलं आहे आणि आणखी अनेक जण सध्या रडारवर आहेत असं कळतंय.
नक्कीच दहा जणांचं निलंबन झालंय या सगळ्या अनुदान घोटाळ्या प्रकरणी. पण हे अनुदान घोटाळा काय थोडंसं ते समजून घेऊया. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये जे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं त्याचं अनुदान जे आहे तर ते वाटप करण्यात आलं होतं, म्हणजे नुकसान भरपाई देण्यात आली होती. मात्र ही जी नुकसान भरपाई देण्यात आली या सगळ्या नुकसान भरपाई देताना मोठा घोटाळा झाल्याचं देखील या सगळ्या चौकशीतून समोर आलं आहे. ज्यात जे शेतकरी नसताना त्यांना अनुदान देण्यात आलं, काही ठिकाणी एका शेतकऱ्यांना दोन वेळेस अनुदान देण्यात आलं आणि काही ठिकाणी चक्क शासकीय जागा जी आहे म्हणजे शासकीय ठिकाण आहे, जमिनी आहे, त्या जमिनीला शेतकऱ्यांची जमीन दाखवून त्यावर देखील अनुदान वाटप करण्यात आलं. आणि हे सगळं जेव्हा समोर आल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशीचा आदेश दिले आणि त्याचा जेव्हा अहवाल प्राप्त झाला तर या सगळ्या प्रकरणात तब्बल चौतीस कोटी रुपयांचा अपहार झाल्याचं समोर आलं आणि त्यानंतर त्यांनी सगळ्या या प्रकरणी जे आहे तर कारवाईला सुरुवात केली. काल शुक्रवारी पहिली कारवाई झाली. पहिल्या टप्प्यात दहा तलाट्यांचं निलंबित करण्यात त्यांना निलंबित करण्यात आलं आहे आणि तब्बल बारा कोटी सत्त्याण्णव लाख म्हणजे जवळपास तेरा कोटी रुपये या लोकांनी घोटाळा केला असल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आलेला आहे. आणि आणखी दहा तलाठी हे जिल्हाधिकाऱ्यांच्या रडारवर आहे, लवकरच त्यांच्या बाबत देखील निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्यानंतर देखील आणखी ही संख्या वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत जालन्यात जो प्रकार घडला आहे त्यानंतर प्रशासन देखील अलर्ट झालेला आहे आणि या जालन्यातील प्रकारानंतर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातील पाच वर्षात जेवढं अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे नुकसान भरपाईचं त्याची चौकशीचे आदेश मराठवाड्याच्या विभागीय आयुक्तांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता जालन्यानंतर देखील इतर जिल्ह्यात देखील असाच काही प्रकार समोर येण्याची शक्यता आहे. मात्र जालन्यात झालेल्या या सगळ्या घोटाळ्यात पहिला जो पहिली जी कारवाई आहे ती झालेली आहे, ज्यात दहा तलाठी निलंबित झालेले आहे. त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात आणखी किती लोकांवर कारवाई होते हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मग हे जे घोटाळा आहे या सगळ्या प्रकरणात तब्बल चौतीस कोटी रुपयांचा अपहार झाल्याचं हे स्पष्ट झालेलं आहे.
अगदी या घोटाळ्याची व्याप्ती मोठी आहे आणि आणखी सुद्धा कारवाई होईल हे मात्र स्पष्ट आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.